नमस्कार, आपलं स्वागत आहे Mahasarakari nokari या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. इथे तुम्हाला मिळेल सर्व प्रकारच्या सरकारी भरतींची संपूर्ण, विश्वसनीय आणि वेळेवर माहिती, अगदी जिल्हा परिषदपासून ते केंद्र सरकारच्या मोठ्या भरतींपर्यंत. Mahasarakari nokari, तुमच्या स्वप्नातील नोकरीकडे एक पाऊल पुढे.
भाभा अणू संशोधन केंद्र हॉस्पिटल मुंबई भरती दोन हजार पंचवीस.
पदाचे नाव Radiologist, C T आणि एम आर I reporting. एकूण पदसंख्या दोन जागा.
शैक्षणिक पात्रता एम डी किंवा D N B radio diagnosis plus diagnostic सेंटरमध्ये सी टी आणि एम आर आय स्कॅन रिपोर्टिंगचा एक वर्षाचा अनुभव.
पगार प्रत्येक C T M R I स्कॅनची किंमत पाचशे रुपये आहे.
अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन. नोकरीचे ठिकाण मुंबई. निवड प्रक्रिया मुलाखत. अधिकृत website W W W dot barc dot G O V dot in. अर्ज करण्याचा पत्ता प्रशासकीय अधिकारी तीन, बार्क हॉस्पिटल, अणुशक्तीनगर, मुंबई चार शून्य शून्य नऊ चार. अर्ज करण्याचा सुरुवातीचा दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. जर तुम्ही सरकारी नोकरीची तयारी करत असाल तर हा चॅनल आहे तुमच्यासाठीच. आजच सबस्क्राईब करा आणि मिळवा दररोज भरतीची अपडेट्स सर्वात आधी. बेल आयकन दाबा आणि कोणतीही संधी गमावू नका.